नमस्कार मित्रांनो, मी साई आणि आज बहुतेक घरात बायको नाहीये, ती गेली तिच्या घरी. तर काहीतरी ठेवून गेले खायला. तिला बोललो भूक लागली मला, काहीतरी फ्रोझनचा आयटम घेऊन ये जे घरात येईल. बघूया तिने काय ठेवलंय. तर सध्या फक्त आपल्याला हेच भेटलं. हे काय आहे? ITC master chef. अरे पॅकिंग आहे, फोडलेलं होतं कुठून तरी. अरे सॉरी, खालून फुटलंय. आपण एका डिशमध्ये काढून ठेवूया. हे जेवढे पाहिजे तेवढेच काढूया. बस झाले. बायको जेव्हा घरी नसते ना तेव्हा तिला एका गोष्टीचा फरक नाही पडत, कोणत्या गोष्टीचाच फरक नाही पडत. तिला माहिती मी उपाशी राहणार नाही, त्यामुळे आपल्याला जे हवं ते आपण करायचं, बनवायचं, खायचं, एवढंच बस. तुम्हाला पण दाखवतो. रेसिपी नाही बोलू शकत त्याला. हे जे आयटम आहे फ्रोझनचं आयटम आहे, जे मार्केटमध्ये किंवा दुकानात ऑलरेडी भेटतं हे सगळं. त्याच्यामुळे फक्त फ्रीजरमधनं काढायचं, थोडा वेळ बाहेर ठेवायचं, बर्फ असतो, बर्फ मेल्ट झाला की मग शेलो फ्राय करायचं आणि खायचं. चीज आहे, काय बोलतो त्याला मला नाही माहिती, फक्त त्याच्या आतमध्ये चीज आहे एवढं मला माहिती आहे. रेसिपी बघा, मला काय पसारा जो असतो ना तो आवरायचा फक्त कंटाळा. तेल गरम होतोय तोपर्यंत हे आपण 6 घेतले. तेल गरम झालं तोपर्यंत फ्राय करून घेऊ. फाक
शाबास बेटा.
म्हणजे लगेच माझं सगळे टाकून घेऊया. झटपट काय बनवायचं असेल ना, कंटाळा असेल ना, नाश्ता करतो. थोडी कामं आहेत ती करू, कंप्लीट करू कामं. कामं झाली की मग बघू पुढे काय करायचं काय नाही करायचं. एका मित्राला फोन केला, त्याला बोललो की चल ना कुठेतरी बाहेर शूटला जाऊ, टाइमपास करू. तर बोलतो आता मी आंघोळीला चाललोय, आंघोळ करून झाल्यावरती आपण जाऊ, एक अर्ध्या तासाने ये बोललाय मला. तो आता बोलला अर्ध्या तासाने, तर मला नाही वाटत तो अर्ध्या तासाने मला भेटेल, आम्ही जाऊ. तर आता मी आलो माझ्या मित्राकडे. प्लॅन आहे बाहेर जायचा, पण प्लॅन थोडा असं झालाय की इथे पाऊस जास्त आहे, तर या पावसातून बाहेर जायचं कुठे? चल ना बाबा जाऊया. गाडीतलाच चावी आहे काय भाऊ?
जाऊया वरती, चेंज करून येऊया. चल ना. हा दलिंदर मित्र आपल्या आयटमला व्हिडिओ कॉल करून दाखवतो की मी इकडे आहे म्हणून. असा व्हिडिओ कॉलवर दाखवतो जसं काही नाही कधी बघितलंच नाही व्हिडिओ कॉलवर.
ती मजा येते. भिजलोय ना, भिजलोय. आता इथे कपडे चेंज करायला जायचंय.
जिस राह पे तुम चल रहे हो बेटा, एक दिन बुरी तरह फंसोगे।
नवीन प्रेमात पडलेली पोरं अशी असतात बघा.
बात तो सही है। <laughs>
हा हा, ठीक आहे ठीक आहे, मी करतो तुला. Okay okay,
आज दिवसात 4-5 लोकेशन चांगलं दाखवतो, चार्जिंग ठेव फोन फक्त.
दाखवतो तुला लोकेशन. हा बाळा.
जा इकडे.
अरे ठीक आहे, माझ्या एवढी मजा येते ना मला पावसात भिजत, फक्त तू सोबत नाहीये.
मी आहे सोबत.
फक्त माझ्यासोबतच.
अरे हा फोन पण ठेवत नाही रे. चल ना, ठेव ना फोन, ठेव ना.
काय रेकॉर्डिंग कशाला? फोनवर बोलतो, आपलं रेकॉर्डिंग करतोय.
बेबी जानू सोना इथे ना, इथे इथे बसायला येतात.
हा.
हा फोनवर बोलतोय. तर बस झाला आता, इथे खूप थंडी वाजायला लागली आता भरपूर बेकार. मला तर चल, थंडी वाजायला लागली तू चल. संध्याकाळी परत डॉक्टरकडे जायचंय, आजारी पडल्यावर आता बस झाला.
आ!
ह्यो लाटो बघ, ह्यो पाणी बघ. डायलॉग माझ्या इथे आजच्या व्हिडिओ मध्ये आहे.
लाटो बघ, यो लाटो बघ,
लाटो,
यो पाणी बघ, यो पोट बघ.
ह्यो पोट बघ. चला चल चल चल, चलो अभी जाएंगे. चल. काय
मला बघायचं नाहीये.
गॉगल.
शिकण्यासारखं काहीतरी इकडे बघ आतमध्ये, नाही तर काय. नरिमन पॉईंटचा एक्सपिरियन्स खूप भारी होता बघायला गेलं तर, कारण पहिल्यांदा पावसात भिजलो एवढा, तर भूक पण जास्त लागली होती. फायनली आंघोळ झाली, फ्रेश झालो. आता काहीतरी खायचं आहे, भूक लागली आहे खूप. मॅगी बनवायचा विचार करतोय.